हां, विचार.
लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्त्या संदर्भामध्ये कधीपर्यंत निर्णय होणार आहे? कारण की 25 तारीख आलेली, 5 दिवस राहिले म्हणायचं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम जो आहे तो येत्या 29 सप्टेंबर रोजी रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित होत आहे. यापूर्वी 17 ऑगस्टला राज्यस्तरीय पहिला कार्यक्रम पुण्यामध्ये झाला. त्याच्यामध्ये साधारणपणे 1 कोटी 7 लक्ष महिलांना आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला. त्यानंतर 31 ऑगस्टला नागपूरमध्ये दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम झाला, जिथे आपण साधारणपणे 52 लाखपेक्षा अधिक महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला. आणि 29 तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर 24 ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे 20-25 तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ DBTच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा ज्या 1 कोटी 60 लक्ष महिलांना लाभ गेल्या महिन्यापर्यंत वितरित झालेला आहे त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो 29 तारखेला देण्यात येईल. आणि जे अर्ज ऑगस्ट महिन्याच्या आधी भरले गेलेले आहेत पण स्क्रुटिनीमुळे ज्यांना लाभ अद्यापपर्यंत वितरित झाला नाही त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा लाभ हा वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे साधारणपणे आमचा प्राथमिक अंदाज आहे की पहिले जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र झालेले आणि पहिल्या 2 महिन्याचा लाभ मिळालेले 1 कोटी 60 लक्ष आणि त्याचबरोबर नवीन जे काही अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यानंतर 24 ऑगस्ट नंतर किंवा त्या आधी काही कारणास्तव राहिलेले असे जवळपास 45 ते 50 लाख अशा महिलांना म्हणजे 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना 29 सप्टेंबरच्या दिनी त्यांना लाडकी बहीण योजना जी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभाचं वितरण होणार आहे.
अजित गोगावले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की रायगड जिल्ह्यातल्या विधानसभा ज्या 7 जागा आहेत, त्यापैकी 3 शिवसेना, 3 भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या गटात 1 जागा मिळेल. तुमची काय?
ते साधारणपणे सिटिंग ज्या जागा आहेत त्यानुसार त्यांनी हे गणित मांडलेलं आहे. त्याच्यामुळे सध्याच्या परिस्थितीनुसार जे आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी भाष्य केलेलं आहे. महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि महायुतीच्या संदर्भातला जो अंतिम निर्णय आहे ते तिन्ही पक्षाचे जे राष्ट्रीय नेते आहेत, राज्याचे जे आमचे 3 प्रमुख आहेत ते घेतील आणि त्यानुसार महायुती म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते ताकदीने त्या ज्या काही विधानसभेच्या जागा असतील ते लढवणार आहोत.
तर आज अशी चर्चा देखील झाली की अजितदादा वेगळा गट आहे, तो वेगळा गट वेगळी निवडणूक
कर्जत विधानसभेसाठी तुमचा पक्ष
अशा पद्धतीची कुठेही चर्चा नाही.
लढवतो.
काही माध्यमांच्याकडून किंवा काही विरोधकांमधल्या काही घटकांच्याकडून अशा पद्धतीच्या साधारणपणे अफवा दर आठवड्याला उठवल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये फक्त सहभागी म्हणून नाही तर पुढच्या कालावधीमध्ये महायुती म्हणूनच आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
कर्जत विधानसभेसाठी आग्रही, कर्जत विधानसभा मतदारसंघासाठी तुमचा पक्ष आग्रही आहे.
प्रत्येक पक्ष ज्या वेळेला महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून असतो, ज्याचा त्याचा अधिकार असतो त्या ठिकाणी आपल्या पक्षाच्या संघटनेच्या जोरावर विधानसभेची सीटची मागणी करणं, पण शेवटी अंतिम निर्णय हा वरिष्ठांकडे असतो आणि जो अंतिम निर्णय वरिष्ठांकडून घेतला जाईल तो महायुतीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही मान्य करू.
लोकसभेमध्ये जागा उशिरा वाटप झाल्यामुळे याचा फटका पडला होता, त्यामुळे जागा लवकर घोषित कराव्या यासाठी काही अग्रेसर भूमिका आहे.
मला वाटते साधारणपणे महायुतीचे आमचे जे तिन्ही राज्यातले प्रमुख आहेत, आज एकनाथजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा आहेत, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे बावनकुळे साहेब आहेत, तटकरे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, आमचे प्रफुल्ल पटेल साहेब आहेत आणि शिवसेनेने काही शिंदे साहेबांनी काही समन्वयक नेमलेले आहेत. त्यामुळे महायुतीच्या सरकारमधलं जे सीट वाटप आहे ते साधारणपणे 70-80% पूर्ण झालेलं आहे. पुढच्या काही ज्या जागा असतील ज्याच्यावर अडचणी असतील त्यावरही लवकरात लवकर तोडगा निघेलच आणि अशा पद्धतीनं ताकदीने निवडणुका लढवण्याचा निर्धार महायुतीच्या आमच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
ताई, तुम्ही आता म्हणताना म्हणाला महायुतीमध्ये सर्व एकत्र निवडणूक 70% जागा वाटपावर निर्णय सुद्धा झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकसभेला जेव्हा राष्ट्रवादीला केवळ एका जागेवरती यश मिळत आहे, तर अशा परिस्थितीमध्ये विधानसभेमध्ये राष्ट्रवादीला योग्य नाही मिळत असं वाटतं.
प्रत्येक निवडणुकीचे समीकरणं वेगवेगळी असतात, मतदान करण्याचं जनतेचं प्राधान्यसुद्धा वेगवेगळं असतं. त्यामुळे लोकसभा एक वेगळा भाग होता, विधानसभा लढवत असताना शेवटी आज दादांच्या कार्यपद्धतीवर विश्वास करून 40पेक्षा जास्त आमदार हे आज दादांसोबत आहेत, ते सिटिंग आमदार आहेत, आपापल्या मतदारसंघामध्ये त्यांचं प्राबल्य आहे. या व्यतिरिक्त आणखीन अशा 25-30 जागा आहेत जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही ताकदीने निवडणुकीला सामोरं जाऊ शकतो. त्याच्यामुळे कुठेही अशा पद्धतीचा दुजाभाव नाही. आणि राष्ट्रीय आमचे जे महायुतीचे नेते आहेत त्यांनी एक बाब स्पष्ट केलेली आहे की आम्ही तिन्ही पक्ष आणि जे मित्र पक्ष आहेत ते आम्ही ताकदीने निवडणुकीला सामोरं जायचे. ज्यांनी त्यांनी महायुतीच्या दृष्टिकोनातून जी जागा आपण निवडून आणू शकू यासाठी तिन्ही नेतृत्वांनी प्राधान्य द्यायचं ठरवलेलं आहे.
महामंडळ वाटपासंदर्भामध्ये गेल्या काही दिवसांपासून.
वाद पाहायला मिळतो, कारण की शिंदे गटातले
कुठेही वाद असा नाही आहे. आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते त्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय त्या संदर्भामध्ये त्यांची चर्चाही सुरू आहे आणि मला वाटते त्याच्यामध्ये कुठेही वाद असा नाही आहे. तिन्ही पक्षामध्ये एकमेकांसोबतचा साधारणपणे समन्वय आहे. रोजच्या घडीला मीटिंग्ज आहेत, बैठका आहेत. एखादं महामंडळ लवकर जाहीर होत असतं, एखाद्याला थोडा पद्धतीनं विलंब लागत असतो, पण त्याच्यानी काही अडचण आहे अशातला काही भाग नाही.
आज काय कॅबिनेटमध्ये काय चर्चा झाली आहे?
ताई, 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 शेवटचा प्रश्न ताई, ताई, सध्या निवडणुकीच्या तोंडावरती महिला मुख्यमंत्री म्हणून एक हा जो विषय आहे तो चर्चेला आलेला आहे. कसं पाहता, तुम्ही मंत्री आहात आणि महिला मुख्यमंत्री झालं पाहिजे म्हणून तुमची ही अशी अपेक्षा?
कुठलंही सरकार असताना महिलांसाठी चांगले निर्णय किती होतात, महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ते सरकार काय करतं या गोष्टींवर आम्ही जास्ती प्राधान्य देतो. आज महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये महिलांसाठी, महिलांना लक्ष केंद्रित करून ज्या योजना आणल्या गेल्या किंवा सक्षम केलं गेलं, मला वाटतंय अशा पद्धतीचं महिलांना प्राधान्य देणार आहे महायुतीचं सरकार आहे. त्याच्यामुळे महिला मुख्यमंत्री कोण कधी होईल काय यापेक्षा महिलांसाठी कुठलं सरकार जास्त काम करेल, मला वाटतं याकडे सगळ्यांचं जास्ती लक्ष असतं. धन्यवाद.